नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस 27 जुलै रोजी असून त्यानिमित्त 2 जुलै ते 27 जुलैपर्यंत नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील संपूर्ण गावे व शहरी भागातील वार्ड येथे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख माधव पावडे यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराला आजपासून सुरुवात झाली असून तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख माधव पावडे यांनी केले आहे.
शिवसेनेचे पक्षप्रमुख, या महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांचा वाढदिवस हा 27 जुलै रोजी आहे आणि 2 जुलै ते 27 जुलै या दरम्यान आम्ही नांदेड उत्तर विधान मतदारसंघातील सर्व ग्रामीण भागातले 42-40 गाव आणि शहरी भाग हे पूर्ण एक मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केलेलं आहे शिवसेना नांदेड जिल्हा उत्तरच्या वतीनं. आणि या शिबिरामध्ये जे ज्या ज्यांचे पेशंट मोतीबिंदूचे निघतील, ज्यांना ज्यांना मोतीबिंदू असेल त्यांचा पूर्ण ऑपरेशनचा खर्च हे शिवसेना नांदेड उत्तरच्या वतीनं करण्यात येणार आहे. त्या पेशंटला घरून घेऊन जाणे आणि ऑपरेशन करून घरी आणून सोडणे इथपर्यंतचा पूर्ण रक्त तपासण्या असतील, ऑपरेशन असेल, ते पूर्ण मोफत होणार आहे. आणि या शिबिराचा उत्तर विधानसभा मतदारसंघातील जास्तीत जास्त माता भगिनींनी आणि नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन शिवसेनेच्या वतीने करण्यात येत आहे.
पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब यांचा 27 जुलै रोजी वाढदिवस आहे. त्यानिमित्त नांदेड उत्तर विभागाचे कर्तव्यदक्ष जिल्हाप्रमुख माननीय माधवराव पावडे यांनी उदयगिरी नेत्र रुग्णालय उदगीर आणि नांदेड जिल्हा शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने हा नेत्ररोग शिबिर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील सर्व ग्रामीण भागातील 45 गावे आणि संपूर्ण शहरातला भाग या विभागामध्ये संपूर्ण 25 दिवस हे शिबिर लगातार चालू राहणार आहे. या ठिकाणी ज्या लोकांना नेत्ररोग आढळून येईल त्यांच्यासाठी खास यांनी माधवरावांनी या ठिकाणी येऊन बसेसची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी पेशंटला बसेसमध्ये घालून उदगीरला नेऊन त्या ठिकाणी ऑपरेशन करून परत ज्याच्या त्याच्या गावात आणून सोडण्याचा अत्यंत स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे. त्याचा शुभारंभ आजपासून झालेला आहे आणि उद्धवजीचा वाढदिवसापर्यंत दिनांक 27 तारखेपर्यंत लगातार कंटिन्यू हे चालू राहणार आहे.